नमस्कार, माझं नाव मुलानी सर आहे. आई सोशल फाउंडेशन आणि vedchintan marketing pvt Ltd यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही सुरुवातीला आमच्या Nilam Taralekar madam आहेत, तर ह्यांना आपण कंपनी सुरू व्हायच्या आधी नाही का काय एक बॉटल दिलती, तर त्या बॉटलमध्ये त्यांना काय रिझल्ट आलता आणि त्यांनी कशासाठी घेतली होती आपण त्यांच्या मुखातून ऐकूया. नमस्कार मॅडम, नाव सांगा.
माझं नाव नीलम गोवर्धन ताळेकर आहे. मी सातारमध्ये राहते. मी एक बॉटल ही घेतली होती.
ओके.
माझे पाय दुखत होते, मला टॉयलेटला बसायला त्रास होत होता, मला दम लागत होता. मला एका बॉटलमध्ये खूप चांगला रिझल्ट मिळाला. मला फ्रेश पण वाटला, माझे पाय पूर्णपणे थांबले आणि मला दमही लागायचं बंद झाला.
ओके ओके, म्हणजे तुम्ही ती बॉटल वापरून समाधानी आहे. बर, मग ती बॉटल वापरल्यानंतर परत तुम्ही आता हे दोन बॉटल मागवले. ओके.
हो.
आणि ऍक्च्युली तुम्ही बॉटल वापरली म्हणजे तुम्हाला कुठला त्रास झाला का त्याच्यामुळे?
मला त्याच्यावर काही सर्टिफिकेट झाले नाहीये.
साईड इफेक्ट काय झाला नाही?
नाही नाही झालं.
आणि मात्र तुम्हाला फरक चांगला आलेला आहे.
मला फरक चांगला आलेला आहे.
तुम्ही कुठं राहता मला सांगा.
मी सातारमध्ये सोमवारपेठमध्ये राहते, फुटक्या तळ्याजवळ.
कुठल्या तळ्याजवळ तुम्ही राहता. ओके, म्हणजे तुम्ही हे वेदचिंतनचं प्रोडक्ट वापरून, सुपर ज्यूस वापरून समाधानी आहे?
हो आहे.
ओके, thank you madam, धन्यवाद.